कोळी समाज संजय काका पाटील यांच्याबरोबरच राहील. ॲडव्होकेट चेतन पाटील. कोळी महासंघाचा मेळावा संपन्न. देश प्रगतीपथावर नेणाऱ्या नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी सांगलीत खासदार संजय काका पाटील यांच्या पाठीशी कोळी समाज आहे. समाजाचे प्रश्न भाजपाच सोडवू शकतो, असं प्रतिपादन कोळी महासंघाचे युवा प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट चेतन पाटील यांनी केले. सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ वेलणकर सभागृहात झालेल्या कोळी महासंघाच्या मेळाव्यात ते बोलत होते. चेतन पाटील म्हणाले, आमदार रमेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली कोळी समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी आपण नेहमीच प्रयत्न करत असतो. समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी आणि कोळी समाजाला प्रगतीपथावर आणण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण प्रयत्न करणार आहोत. गेल्या दहा वर्षात नरेंद्र मोदी यांनी देशाची प्रचंड प्रगती केली आहे. देश प्रगतीपथावर नेलाय. या पुढच्या काळात सर्वसामान्य माणसाचा विकास व्हायचा असेल, गोरगरिबांचा विकास व्हायचा असेल तर नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होण्याची आवश्यकता आहे. म्हणून नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी कोळी समाज संजय काका पाटील यांना मते देऊन त्यांच्या विजयात मोलाचा वाटा उचलणार आहे. ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण करून घेण्यासाठी आपल्याकडे सध्या हाच एकमेव मार्ग आहे. त्या मार्गाने सर्व समाजाने गेले पाहिजे, असे आवाहन डॉक्टर चेतन पाटील यांनी केले. यावेळी कोळी महासंघाचे जिल्हाध्यक्ष कुमार कोळी, विलास मस्के, संजय कोळी, रायबा कोळी, महेश कोळी, संतोष कोळी, कोळी महासंघाच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा रुक्मिणी आंबिगिरे यांच्यासह कोळी महासंघाचे पदाधिकारी, सदस्य आणि कोळी समाजातील अनेक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नमस्कार, मी शर्वरी. आपण पाहत होता तिचा जागर न्यूज. यूट्यूबवर जावा आणि सबस्क्राईब करा आपलं हक्काचं चॅनल तिचा जागर न्यूज. आपलं एक मतदान अत्यंत महत्त्वाचं आहे.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.